Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. घरात कोणीही नसल्याची संधी साधत अज्ञात चोरट्यांनी बंद घराचा कडी कोयंडा तोडून सोन्या चांदीच्या दागिन्यांसह तब्बल साडेचार लाखांचा ऐवज चोरून नेल्याची घटना घडली आहे. कोरेगाव मूळ तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील इनामदार वस्ती परिसरात सोमवारी दहा तारखेला सायंकाळी चार ते मंगळवारी अकरा तारखेला सकाळी सात वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. या प्रकरणी सुनील लक्ष्मण कानकाटे, वय अठ्ठावन्न, व्यवसाय शेती, मूळ राहणार इनामदार वस्ती कोरेगाव मूळ तालुका हवेली, सध्या राहणार आदित्यनगर हडपसर तालुका हवेली यांनी उरुळी कांचन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार उरुळी कांचन पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुनील कानकाटे हे हडपसर परिसरात राहत असून त्यांच्या आई या कोरेगाव मूळ हद्दीतील इनामदार वस्ती परिसरात राहतात. त्यांच्या आई सुभद्रा लक्ष्मण कानकाटे या आजारी असल्याने दोन दिवस रुग्णालयात दाखल केले होते. त्यांना रुग्णालयातून घरी आणले. यावेळी त्यांच्या बंद राहत्या घराचे कुलूप कोणातरी अज्ञात चोरट्याने कशाच्या तरी सहाय्याने तोडल्याचे दिसून आले. घरात जाऊन पाहणी केली असता घरातील पन्नास हजार रुपये रोख रक्कम, सोन्याची पोत, सोन्याची अंगठी, कानातील कर्णफुले असे चार लाखांचे दागिने आढळून आले नाहीत. यावरून घरात चोरी झाल्याचं निष्पन्न झालं. दरम्यान या प्रकरणी अज्ञात चोरट्याने रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने असा साडेचार लाखांचा मुद्देमाल चोरून नेल्याप्रकरणी उरुळी कांचन पोलीस ठाण्यात बी एन एस तीनशे पाच ए, तीनशे एक्कावन्न तीन, तीनशे एकतीस चार विविध कलमान्वये घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण कांबळे करीत आहेत.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.